नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. बडनेरा रेल्वे स्थानकाच्या तिकीट घराचे नवे शेड उद्घाटनापूर्वीच कोसळले. फक्त पंचवीस दिवसात पीओपीला तडे, प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथील बडनेरा रेल्वे स्थानकावर नव्याने बांधलेल्या तिकीट घराचे शेड कोसळल्याने खळबळ उडाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण केवळ पंचवीस दिवसात नव्या पीओपी स्ट्रक्चरला तडे गेल्याने बांधकामाच्या दर्जेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीस स्थानकांच्या पुनर्विकासाची घोषणा झाली असताना बडनेरातील ही घटना रेल्वे प्रशासनाच्या दाव्यांना छेद देणारी आहे. स्थानिकांनी सांगितले की निकृष्ट बांधकाम आणि देखरेखीअभावी हे शेड कोसळले. विकासाच्या नावाखाली कोट्यवधी खर्चे, पण बडनेरात शेड कोसळले, प्रवाशांची सुरक्षा धोक्यात. रेल्वे प्रशासनाने तातडीने तपास सुरू केला असून कॉन्ट्रॅक्टरवर कारवाईचे आश्वासन दिले आहे. तिवसा आणि चांदूर रेल्वे मार्गावरील धोकादायक वळणावरील अपघातानंतर आता बडनेरातील ही घटना रेल्वे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करते. एकशे तीन स्थानकांच्या उद्घाटनापूर्वी बडनेरातील ही लज्जास्पद घटना विकासाच्या दाव्यांना कशी काय पोकळ ठरवणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.